चला तर मंडळी, आपण रेसिपी रोज पाहतो, आज कॅमेरा मागच्या काही गोष्टी पाहूया. आधीच मेकअप करून मी शूटला लागले होते, कारण शूट झाल्यावर लगेच बाहेर जायचं होतं. पण हे लोकल प्रोडक्ट घामाने लगेच निघाले. वेळ खूप कमी आहे, पण लुक परफेक्ट हवा आहे, म्हणून माझ्या आवडीचा fix&finish kit मी वापरते. सुरुवातीला फेसेस कॅनडा मेकअप फिक्सर लावलं, त्यानंतर Faces Canada All Day Hydra Matte Foundation. हे थ्री इन वन फाउंडेशन आहे. यामध्ये फाउंडेशन, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन आहे. इझिली ब्लेंड होतं. Twenty four hours hydration, ten hours long stay, suitable for all skin type, seamless matte finish, built in concealer for high coverage. त्यानंतर माझ्या खूप आवडीची लिपस्टिक, ती म्हणजे Faces Canada Comfy Wow liquid lipstick. Shade आहे Coco Couture. One swipe application आहे, transfer proof, long lasting, highly pigmented आहे. तीच लिपस्टिक मी आयशॅडो आणि ब्लश म्हणून सुद्धा यूज केली. परत एकदा मेकअप फिक्सर लावलेला आहे आणि इथे मी तयार झाली. फक्त तीन प्रोडक्टमध्ये माझा मस्त असा मेकअप झाला आहे. तुम्हाला सुद्धा हे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर प्रोडक्टमध्ये टॅग केलेले आहेत, जरूर खरेदी करा.